क्या चल रहा है तुम दोनों का? ए खाते भेंडी, खाती भेंडी, पागल पोरगी. बघ, सोडत पण नाही.
खाऊ दे, भेंडी ती.
अरे, भेंडीचं लाचचं उरलेलं आहे.
जा रे तिकडं.
गेली बाटली खायला ती. हा आमचा सगळा पसारा. अशी लावून ठेवली नेवले भांडी.
शेजारची काकू आली, मला म्हणते तुम्ही आज लई चमकाय लागले. ती बाई म्हणते.
कशाला दुसऱ्यांना नाव ठेवते? तुला ठेवलं.
मला हसायला येतं बघ, काय पण करतं बाय.
अंधारे रातीला दिवस
येत नाही तुम्हाला मला.
अरे, सिंगर आहे, सिंगर मी. तुझ्यामुळं नाही तर आता सिंगर आला असता आतापर्यंत. पण तू पण सिंगर आहे. तू तर आमच्या घरात सगळ्यात मोठी सिंगर आहे. ए बेबी, ए बेबी, तुला का बघते? तिला वाटतं तुला बोलते. अनु आता लगेच बघते माझ्याकडे. <laughs> तुला बेबी बोललो मी ग पिल्लू, मम्माला नाही बोललो.
बापू, गुड मॉर्निंग.
<laughs> गुड मॉर्निंग बोललो आज. वाऊ, गाणं म्हण, गाणं, गाणं बोल. दिवस रातीला. ऐ, इधर देख ना, ए पागल पोरगे, येडी. तेरे बिना.
Maggi Maggi. नेऊ तिखट नको टाकू हा. मला तिखट ना.
तिखट कशाला टाकायचं?
मी तेरी सोनू. गप्प जरा. काय नुसतं वारडात आहे. तो चिडल्यावर रागाने बघत ती आणि जोपर्यंत हसत नाही तिच्याकडे बघून तोपर्यंत लय हसतच नाही ती. मारू का तुला? मारू मारू. मम्मा खाऊ बनवते आपल्या दोघांना. तुला आवडते ना ग मॅगी? तू त्या दिवशी खाल्ली ना मॅगी? माझं बब्बू पण खाईन मॅगी. हा ना ग बब्बे?
तिला पण खाऊ घालते ना मी थोडीशी.
त्या फक्त पाणी वाणी बनवत आता. त्या दिवशी पाणीच नव्हतं ठेवलं.
त्या दिवशी तुम्ही लगेच थोडी खाल्ली होतं, आता लगेच खा, म्हणजे पाणी राहणार नाही त्याच्यामध्ये.
गरम गरम खायचं का ग अनु?
ते शोषून जातो पाणी मग.
भाजन ना आपल्याला पिल्लू, भाजन ना. भाजन. त्या माझ्या अनुला कळते पण तुला कळत नाही. कशाला डोका फेकी, कशाला हातात फेकी? मला सांग ना, मारतो ना मी तुला. त्याचा फार भोगा करून ठेवला तू.
मग त्याला फोडून घेतले ना.
नाश्ता माझ्यासाठी नाश्ता करते नेऊ, माझ्यासाठी नाश्ता करते. हे कशाला वारडा ते काय माहिती असं बकरवानी. गप. <laughs> नाही नाही करते, परत मान हलवती. पुन्हा गेलं काय माहिती. म्हणत होतो त्या मम्मी सोबत जास्त राहू नको, राहू नको. <laughs>
किती छान बसली ना ती. आ!
गप. तेरी ए बातें चाहत के रस्में, झूठे थे वादे सारे, झूठी थी कसमें, चाहत मौसम.
बडी है दिल की दिल की दिल की सगाई.
सगाई.
<laughs> कुठं तर गाणं कुठं जोडता.
तू मेरे को मत सिखा, तेरे को पता नहीं है अभी तक कुछ.
तेरे को पता रहता तो ऐसा बोलती नहीं तू.
कट्टी तुझी.
क्यों कट्टी तर कट्टी, 12 महिने बोलायचं नाही. लगेच बोलते संध्याकाळी. 12 महिने बोलायचं ना माझ्यासोबत, आजच सांगतो.
लगेच संध्याकाळी नाही, लगेच 2 मिनिटात बोलते मी. अबू, काय करतो तू?
बब्बू तेरी चोरनी दिल ले गई, बब्बू तेरा बच्चा दिल ले गया. अनु.
काय पण नको खाऊ. तर चपाती देऊ का तुला? चपाती खातो? तर चपाती खा. धर.
चल नेऊ पटापटा.
तर बघ, चपाती दिली तर फेकून दिली तिला.
तसंच आहे ती. गबस, मस्त नको करू. राडा राडा करून ठेवला सगळा. राडा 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 राडा. कसा रागानं बघतोय ग तुझ्या आईचा नवरा.
काय?
मी गाणं बोलतोय. तुझ्या आईचा नवरा माग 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 आलता ग, तेव्हा आमच्या घरात लई धिंगाणा झालता ग. आई बापाच्या खाऊन शिव्या जीवा कावरा बावरा. <laughs> कसा रागाने बघतोय ग.
तुझ्या आईचा नाव.
तुझ्या आईचा नवरा. काय घाललं आगर दाखव. मी बघते काय पण खाते बाबा ती पोरगी. चपाती.
चपाती आहे.
भीती वाटते तिची बाबा, ती सान्या पोरगी. काय काय पडलं नको. भेंडी, भेंडीची भाजी. माझ्या बायको भेंडीची भाजी लय भारी बनवते.
भेंडीची भाजीच आवडते फक्त मला.
वरण भात नाही आवडत?
वरण भात तर लय आवडतो मला, सगळंच आवडतं. तिथं झालं नाही, वांग्याची भाजी दिली नाही, मस्त ग्रेव्ही.
पहिले तर खात नव्हता तुम्ही वांगे.
आता तुझ्याशी लग्न केल्यापासून खातो ना, चव आवडली ना मला वांग्याची, सवय झाली वांग्याची. वांगा हे रे वांगा, वांगा खाव वांगा.
भारी बनवते ना मी वांग्याची भाजी.
हो, वा वा, वांग्याची भाजी, वांग्याची भाजी. आली आपली मॅगी, साधी मॅगी. मस्त नाश्ता करायचा, टेन्शन नहीं लेने का, खाने का और काम पे जाने का. आणि नेऊ.
डब्बा पूर्ण साफ करून यायचा.
साफ.
ओके.
धुवून आणू.
खाऊन यायचं पूर्ण.
तेच म्हणलो, मला वाटलं धुवून आणायचा. धुवत बीत नसतं मी, समज में आहे ना बेटी?
धुवायला कुठं पाणी द्यावं तिथं धुवायला.
सगळं पाणी तिथं.
धुवून आणायचं.
काय?
मला काम वाचून तेवढंच डबा जायचं. ए बाळ, इकडं ये. तिकडं काय करतोय ग तू?
अभी तेरी चोनी दूर ले गई.
काय पण गाणं नका बोलू गणू.
झाली मॅगी उकळली आपली.
मला पण भूक लागली रे गणू.
मग चल ना, घे ना डिशमध्ये आपल्याला आज मोठ्या ताटात, मोठ्या ताटात घे, डायरेक्ट खाऊ.
तिला म्हणलं नारळ देऊन ती काय. आता बघा.
ए या माच ते सवय कशी लागली रे तिला अशी? खात नाही ती, काय करते इथं ठेवते अशी.
कुठे देऊ? काल तर मिरची कच्चा कच्चा खाल्ली, रडली पण नाही. जाय, कुठं जाऊ? जाय म्हणती मला.
जा.
निघ, जाय निघ.
भेट नाही ते कुणाला, पोरगी कुणाची.
झाली झाली मॅगी झाली. चल लवकर, चल लवकर, खायला भूक लागली मॅगी बघून मला. तुला नाही देणार.
चल बाळ, तुला पण चारणार मी मॅगी, ये.
नाही नाही, तिला नाही जायची. ते आगाव आहे, तिला नाही जायचं. में आना हमको सताना ए आदत तुम छोड़ दो.
ढिंक चिका ढिंक चिका नाचा. ढिंक चिका
तेरी डेंगे घे, डेंगे घे.
ढिंक चिका ढिंक चिका.
कसं?
ढिंक चिका ढिंक चिका.
<laughs> ले, चल ले. चल नेऊ, मॅगी झाली असेल तर काढ लवकर. 2 मिनिटात होती मॅगी, एवढा टाइम लागतो का?
हा, बाकी.
आम बाकी काय? एवढं पाणी कशाला टाकतं मग त्याच्यात?
शिजू तर कच्ची देऊ का तुम्हाला खायला?
2 मिनिटात शिजती, शिजलेलीच असते ती, फक्त उकळायला लागते.
शिजलेली आहे.
मी 2 मिनिटात काढतो तरी चांगली लागते मॅगी केलं.
तुला खायची मॅगी? बर.
कशी बसली आमची पैलवान आहे. साहेब आहे आमच्या घरचा साहेब, आमच्या घरचा साहेब. मारू नको, नको मारू का?
सायलेंट.
तू सायलेंट हो जा, नहीं तो मैं वायलेंट हो जाऊंगा.
ओग माझे बाळ, ये चल ये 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 ये. आला आला, पकडा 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 पकडा. किती क्यूट असतो बघा. पकडा.
ए.
पकडा.
चल नेऊ. झालं का बघ टाइम.
इथं देऊ का?
घे, असं पण घे.
थांब आणू, 2 मिनिटं घेतो तुला. मॅगी देऊ दे पप्पाला एकदा.
अनु, आपल्याला मॅगी खायची ना ग? तुला मॅगी नाही नको का देऊ?
आणू नको.
अनुला त्यातच घे ना, कायला उठायचे 10 वेळेस. मला अशीच आवडते पाण्या पाण्याची मॅगी. नाही दुसरी पण बनवते ती, पण मला अशीच आवडते. साधी मॅगी आहे आम्ही बनवलेली. हा ना का नाही? चलो.
ते कुठे निघालं?
अनुची वाटीमध्ये घेते ना मी. चलो.
चलो खाने के लिए.
खाने के लिए.
चलो उधर लेके.
चला अनु बाळ, इकडे ये, मॅगी खायला ये बा.
ये बाळ, ये मॅगी खायला ये. मम्माने मॅगी केली.
चलो.